मनसे प्रमुख राज ठाकरे उद्या जालना दौऱ्यावर. उद्या सकाळी 9 वाजता राज ठाकरे यांचं जालन्यात होणार आगमन. राज ठाकरे विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार आणि मनसे पदाधिकाऱ्यांची घेणार आढावा बैठक. विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्यावर मनसे ठाम. मनसेचे राज्य उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा निरीक्षक रतनकुमार इचम यांची माहिती. जालना मनसे प्रमुख राज ठाकरे उद्या जालना दौऱ्यावर येणार आहेत. उद्या सकाळी 9 वाजता राज ठाकरे यांचं जालन्यात आगमन होणार असल्याची माहिती मनसेचे राज्य उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा निरीक्षक रतनकुमार इचम यांनी दिली आहे. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते माध्यमांशी संवाद साधताना बोलत होते. मनसे प्रमुख राज ठाकरे उद्या जालन्यात विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार आणि मनसे पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेणार असून विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्यावर मनसे ठाम असल्याचं रतनकुमार इचम यांनी म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उद्या राज ठाकरे जालन्यात येत असल्याचं मनसेचे राज्य उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा निरीक्षक रतनकुमार इचम यांनी सांगितलं आहे.
राजसाहेबांचा नियोजित ठरल्याप्रमाणे दौरा इथं होणार आहे. उद्या सकाळी 9 वाजता साहेब
अथर्व.
अथर्व हॉटेल इथं येतील. त्यानंतर निरीक्षक आणि काही इच्छुक उमेदवारांची त्यांच्या सर्व चर्चा करतील. नंतर पाचही विधानसभाचे सर्व जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर ती पक्षाची बैठक घेतील आणि इच्छुक उमेदवारांच्या संदर्भात ते चर्चा करणार आहेत.
हॉटेलमध्ये पुरेल तुम्हाला तेवढी जागा?
हॉल मोठा आहे.
वरती हॉल मोठा आहे.
हॉल आहे.
सर्वांना निमंत्रित नाही आहे का तिथं? फक्त इच्छुकच आहेत का? का मेळावा वगैरे आहे तुमचा काय?
इच्छुक उमेदवार आणि नाही, इच्छुक उमेदवार आणि पक्षाचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष असेल, तालुकाध्यक्ष असेल, उपजिल्हाध्यक्ष असेल, इथपर्यंत.
म्हणजे कार्यकर्त्यांना त्यांना भेटण्याची संधी नाही?
नाही, येतील, भेटतील ना सर. हो, पाचही मतदारसंघामध्ये आमच्या पक्षाचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतील आणि इतर पक्षाचे काही जे उमेदवार आहेत आमच्या संपर्कात आहेत, आम्ही त्यांची आता नावं नाही स्पष्ट सांगू शकत, पण ते पण साहेबांना येऊन भेटणार आहे.